बालिशपणा अंगलट आला जरांगे तुमच्या पोटी. बालिशपणा अंगलट आला जरांगे तुमच्या पोटी. का गलिच्छ भाषा येती जरांगे, सांगा ना तुमच्या ओटी. का गलिच्छ भाषा येती जरांगे, सांगा ना तुमच्या ओटी. बाराही गावच्या बाराही जाती, बाराही गावच्या बाराही जाती आल्या असत्या तुमच्या पाठी. बाराही गावच्या बाराही जाती आल्या असत्या तुमच्या पाठी. पण ओबीसी वाल्यांना म्हणाले तुम्ही, तुमच्या मागून घालीन काठी. ओबीसी वाल्यांना म्हणाले तुम्ही, तुमच्या मागून घालीन काठी. का गलिच्छ भाषा येती जरांगे, सांगा ना तुमच्या ओटी. का गलिच्छ भाषा येती जरांगे, सांगा ना तुमच्या ओटी. बालिशपणा अंगलट आला जरांगे तुमच्या पोटी. बालिशपणा अंगलट आला जरांगे तुमच्या पोटी. का गलिच्छ भाषा येती जरांगे, सांगा ना तुमच्या ओटी. बाराही महिने बाराही जातीच्या, बाराही महिने बाराही जातीच्या चांगल्या होत होत्या गाठी भेटी. बाराही महिने बाराही जातीच्या चांगल्या होत होत्या गाठी भेटी. पण का गलिच्छ भाषा येती जरांगे, सांगा ना तुमच्या ओटी. पण का गलिच्छ भाषा येती जरांगे, सांगा ना तुमच्या ओटी. बालिशपणा अंगलट आला जरांगे तुमच्या पोटी. बालिशपणा अंगलट आला जरांगे तुमच्या पोटी. का गलिच्छ भाषा येती जरांगे, सांगा ना तुमच्या ओटी. फसवलं असेल तुम्हाला कोणी, फसवलं असेल तुम्हाला कोणी, असेल सरकारची नियत खोटी. फसवलं असेल तुम्हाला कोणी, असेल सरकारची नियत खोटी. पण काय माहीत, कुणाला माहीत तुम्हाला दाखवली असेल पेटी. पण का गलिच्छ भाषा येते जरांगे, सांगा ना तुमच्या ओटी. पण का गलिच्छ भाषा येते जरांगे, सांगा ना तुमच्या ओटी. एवढं सांगतो पाटील, तुमची नियत नाही बरं खोटी. पण एवढं सांगतो पाटील, तुमची नियत नाही बरं खोटी. पण का गलिच्छ भाषा येते जरांगे, सांगा ना तुमच्या ओटी. बालिशपणा अंगलट आला जरांगे तुमच्या पोटी. का गलिच्छ भाषा येते जरांगे, सांगा ना तुमच्या ओटी. का गलिच्छ भाषा येते जरांगे, सांगा ना तुमच्या ओटी.